हॅलो, नमस्ते. कसं आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण रोज दूध पित असतो, त्या दुधाबद्दल थोडं काही बोलूया. अहो, आता दूध आपण सर्वजण पित असतो, एम I right? अहो, लहान जन्मलेले बाळाला आईचं दूध पिते, म्हणजे बाळ जन्माचे वेळेला दूध तयार होते आणि तर तो दूध पीत मोठं होते. त्याची गरज संपल्यावर आईचं दूध कमी होते. असं ह्या जगातले प्रत्येक प्राणी आपले आईचं दूध पितात. आता फक्त माणूस नंतर गाईचं असेल, म्हशीचं असेल दूध पित असतो. बाकी कुठलेही प्राणी आपले आईचे दुधाशिवाय दुसरं दूध पित नाही. आता आपण पाळलेली मांजर किंवा कुत्रं हेला आपण दूध घालतो ती गोष्ट वेगळी. म्हणजे बाय नेचर आपल्याला दूध देवानं निर्मिती करून दिलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल, अहो असं काय म्हणता हो, दुधातनं शक्ती येते, अमुक येते. आता मला सांगा, हत्ती आपल्यापेक्षा शक्तिवान आहे? घोडा आपल्यापेक्षा शक्तिवान आहेत? ते काही दूध पितात, नॉनव्हेज खातात? नाही. म्हणजे आपले आजूबाजूचे काही ती अन्न खातात, तर काही गवत असेल, झाडं असतील काही, तिथनं त्यांना हवं असलेलं सगळं प्रोटीन्स मिळतात. आता आपण गाईचं दूध पितो, गाईला कुठून प्रोटीन्स मिळतात ते? आपलेत नो डाऊट दुधाचं आपले अतिशय दुधाला महत्त्व आहे. जन्मापासून आपण गेल्यावर सुद्धा काही क्रियाकर्म करतात तेव्हासुद्धा दूध लागते. त्याचे मध्यंतरीचे काळातही आपण जे काही पूजा पाठ करतो हे सगळ्याला दुधाची गरज आहे. त्यामुळे दुधाला खूप खूप मोठं महत्त्व आहे. पण पूर्वीचं दूध कसं होतं आणि आजचं आपण दूध कसं पितो किंवा कसं असते ह्याच्याबद्दल मी जरासं आज आपल्याला सांगणार आहे. ओके, पूर्वी कसं देशी गाईंचं दूध लोक पित होते. त्या गायी चरायला जायच्या बाहेर, वेगवेगळे गवत, पानं हे सगळं खाऊन त्या हिंडून फिरून भरपूर सूर्यप्रकाश पडायचा त्यांच्या अंगावर. संध्याकाळी घरी गोठेत यायच्या, मग त्यांची धार काढायची. हा क्रम होता आणि त्यामुळे तो दूध पण अगदी शुद्ध होतं. पण आजची परिस्थिती तशी आहे का? तुम्ही कुठल्याही डेअरी फार्ममध्ये जाऊन बघा, कशा गायी ओळीनं बांधून ठेवलेल्या असतात, त्यांना कुठेही बाहेर सोडत नाही. आता साधी आपलं तुम्ही विचार करा, आपल्याला कोणी अगदी एवढेसे जागेत राहायचं, हलायचं नाही असं म्हटलं तर आपली मनस्थिती काय होईल? हे झालं एक. दुसरी गोष्ट म्हणजे त्या गायीनं भरपूर दूध द्यावं म्हणून तिला वेगवेगळे प्रकारचे इंजेक्शन्स वगैरे दिलेले असतात. आपण बघतो त्या गाईला चालता येत नाही एवढं तिचे दूध भरलेलं असते. हे सगळं नैसर्गिक आहे का? नाही. त्याचे शिवाय हल्ली दूध काढायची पद्धत मशीनद्वारे काढतात. त्या मशीनद्वारे दूध काढताना गाईला कुठे कुठे लागते, जखमा होतात, ते फस होतो, रक्त येते. मशीनला हे काही कळत नाही आहे, मशीन दूध काढते, त्यामुळे ते दुधातच गाईचं फस म्हणा, रक्त म्हणा, सगळं मिसळलं जाते. मग मला सांगा, आज आपण पितो हे दूध किती चांगलं असेल? हे झालं एक बाजू. त्यामुळे त्या गायींना काही आजार असले की ते दुधातनं ते आजार माणसाला येऊ शकतात. आणि हल्ली का नाही ह्या जर्सी गाई डेन्मार्कमध्ये कशासाठी त्यांना एवढं, डेन्मार्कमध्ये mainly for meat and dairy products, त्यामुळे त्यांना मीटचं पण जास्त आवश्यकता आहे का, म्हणजे तिकडे बीफ वगैरे सगळे खातात. आणि ह्या गायींचं निर्माण म्हणजे उत्पत्ती कशी केलेली आहे माहिती आहे का? डुक्कर आणि गाई ह्यांचं मिश्र तळी करून, त्यामुळे त्या गायींचं दूध आज आपण पितो, तर दूध किती योग्य असेल?
आणि आपल्याला देवानं, निसर्गानं आधीच सांगितलेलं आहे की आईचं दूध बंद झाल्यावर बाकी सगळं आपण बाहेरचं खातो अन्न, त्यातनं आपल्याला हवे असलेले सगळे प्रोटीन्स, प्रथिनं सगळं मिळतात. मी म्हटलं तसं कुठलाही घोडा, हत्ती बाहेरचं दूध पितो का? नाही. शक्ती आपल्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे हे दुधाबद्दल जराशी हल्ली प्रत्येकाला शंका निर्माण झालेली आहे. हे झालं एक तऱ्हा. आणि हल्ली का नाही दुधाचे डेअरीत हां सगळं दूध संकलन करतात, त्याचं सगळं प्रोसेसिंग वगैरे बघितले का? एखादा तिथे काम करणारे माणसाला विचारा तुम्ही. एक म्हणजे वेगवेगळे हजारो गाईंचं, म्हशीचं सगळं दूध मिक्स केलं जाते आणि त्याच्याशिवाय काय काय प्रक्रिया करतात हे तुम्ही तिथे कामाला जाणारे माणसाला विचारा, म्हणजे तुम्हाला फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन मिळेल. त्यामुळे आपण दूध हे पूर्ण अन्न आहे, दुधावरच सर्व काही अवलंबून असते, दुधातनं कॅल्शियम मिळते. ठीक आहे, दुधातनं कॅल्शियम मिळते, त्या गाईला कुठून कॅल्शियम मिळते ते हा विचार करा ना. म्हणजे तिला गवत काही खाती त्यातनं मिळते. म्हणजे आपणही बाकीचं व्हेजिटेबल्स म्हणा, फ्रूट्स म्हणा, बाकीचं धान्य हे सगळं खातो, त्यातनं आपल्यालाही मिळू शकते. मग आपण मुलांना कंपल्सरी करायला पाहिजे का दूध पी पी पीत नसली तर? त्या आवडीनं पीत असलं की पिऊ देत, हरकत नाही आहे. पण कित्येक वेळेला मुलांना दूध पिणं म्हणजे एक पनिशमेंट असते, नाही आवडत नाही त्यांना. मग त्यांना आपण एवढं फोर्सिबली दूध पाजायला पाहिजे का? तेवढे गुणधर्म आजचे दुधात आहेत का? हे बघा, मी म्हणते आजचे दुधात. पूर्वी मी म्हटला देशी गाई असायच्या, त्या डोंगरावर इकडे तिकडे हिंडून फिरून पाला, वेगवेगळे टाईपचा पाला गवत खाऊन यायच्या, सूर्यप्रकाश त्यांच्यावर भरपूर पडायचा, नंतर त्या गायींचं दूध शुद्ध होतं. I do agree. आणि ॲक्च्युअली त्या दूध कशासाठी तयार केलेलं असते माहिती का? गाईचे पिल्लांसाठी.
तिचे लेकरांसाठी. आपण आज काय करतो तर आपण काढून घेतो. त्यामुळे पूर्वी होतं चांगलं, ठीक आहे, पण आज आपण जे दूध घेतो बाहेर दूध केंद्रातनं, पिशवीतनं दूध येते, हे सगळं किती चांगलं आहे आणि हे का आपण फोर्सिबली मुलांना पाजायला पाहिजे, हा जरासा विचार करण्यासारखा विषय आहे. म्हणून मुद्दाम मी हा विषय घेतला का म्हणजे आपणही जरासा विचार करूया. मलाही खूप माहिती नाही ह्याच्याबद्दल, मी जरा बरंच वाचून काढले, बरं तिथे काम करणारे, दूध केंद्रात काम करणारे लोकांना पण भेटलेली आहे, पण सगळ्या गोष्टी मी इथे ओपन करू शकत नाही. म्हणून म्हटलं तुमचे जवळचं कोणी दूध केंद्रात काम करणारा असला की त्याला विचारा, म्हणजे तुम्हाला कळेल का. म्हणजे एका ठिकाणी तो माणूस म्हणतो तसंच सगळीकडे असेल असं नाही. त्यामुळे आपण दूध पिताना जरासा विचार करायला पाहिजे. आपण दूध पिणं हे अगदी गरजेचं आहे का? दुधाशिवाय पण बाकीच्या सगळ्या आपण गोष्टी खाल्लं प्यालं तर तिथनंही आपल्याला सगळे प्रोटीन, सगळं कॅल्शियम, सगळं काहीही मिळू शकते. आपल्याला काही ह्याच्याबद्दल माहीत असलं तर मला कळवा. Have a good day.